नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींची चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करेन. तर शारदीय नवरात्र उत्सव चालू झालेला आहे. तर प्रत्येकाच्या घरामध्ये देवी बसलेली आहे, घट बसलेले आहेत. कुणाच्या घरामध्ये देवी बसले म्हणजे घट बसवत नाहीत, फक्त अखंड दिवा लावतात. कुणाच्या घरामध्ये काही वेगळी पद्धत असते, प्रत्येकाच्या ज्याच्या ज्याच्या घरामध्ये वेगळी पद्धत असते. भले तुमच्या घरात देव म्हणजे घटी देवीला घटी बसवा न बसवा किंवा फक्त अखंड दिवा लावा, जशी तुमची पद्धत असेल तशी त्या त्याचा म्हणजे त्याच्याशी मी बोलणार नाही. पण तुम्ही जरी देव बसव म्हणजे घटी देवीला बसव बसवा न बसवा, पण प्रत्येकाला कुलदेवी ही असतेच असते. जिच्या कुळामध्ये आपण जन्म घेतलेलो आहोत तिचा कुळाचार करणं, तिचा मान सन्मान करणं हे आपल्या हातून घडलंच पाहिजे वर्षातून एकदा तरी. आता नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जर तुम्हाला आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करायला जमलं तर तुमच्यासारखा भाग्यवान कोण नाही, लक्षात घ्या. जर नवरात्रीत नाही जमलं तर इतर वेळी आपण नक्कीच करायचं आहे, पण वर्षातून एकदा कुलदेवीच्या मूळस्थानावर जाऊन तुम्हाला तिचा मान सन्मान करायचा आहे. आता मान सन्मान करायचं म्हणजे काय करायचं, तर कुलदेवीची यथाविधी विधिवत ओटी भर भरायची आहे, लक्षात घ्या. म्हणजेच तिचा मान सन्मान आपल्याला करायचा आहे. बघा, आपण हल्ली म्हणजे आपण कुठेही जरी सवाष्ण स्त्री कुठेही दुसऱ्यांच्या घरात गेली, एखाद्या पाहुण्याच्या घरात गेली तर आपल्याला तिथून ओटी दिल्याशिवाय बाहेर पडू देत नाहीत. किंवा आधीची पद्धत होती, आता थोडी ती मोडलेली आहे, आधी पण आत्ता पण आहे, पण आधीसारखी आधी खूप ही पद्धत होती, जिच्या घरात पण आपण जाऊ तिला तिथे ओटी भरल्याशिवाय आपल्याला त्यांच्या घरातून बाहेर पडू देत नव्हते. जर ओटी नाही भरली तर म्हणजे लोकं नावं वगैरे ठेवायची. पण ही ओटी का भरावी, हे सवाष्ण रूप सवाष्णाचा मान असतो आणि सवाष्ण जी स्त्री असते तिची ओटी ही भरलीच पाहिजे, लक्षात घ्या. आणि या नवरात्री उत्सवामध्ये आपल्याला आपल्या कुलदेवीची ओटी भरायची आहे. तर ती कशी भरायची किंवा कुलदेवीच्या ओटीच्या सामानामध्ये कोणकोणत्या वस्तू पाहिजेत, मान सन्मान तिचा कसा करायचा, याबद्दलची सगळी डिटेल माहिती आपण बघणार आहोत. ओटी कोण भरू शकतं? आता सगळ्यात पहिलं ओटी कोण भरू शकतं? तुम्ही कोणीही म्हणजे जोडीने तुम्ही देवीच्या मूळ स्थानात, आता तुमच्या तुमची कुलदेवी कोणतीही असो, साडेतीन शक्तिपीठांपैकी तुळजाभवानी असो, रेणुका देवी असो, महालक्ष्मी आई असो, कोणतीही देवी असो, तिच्या मूळ स्थानावर जर या नवरात्रीत तुम्हाला जायला जमलं तर अतिशय उत्तम. नसेल तर आता तुळजाभवानी देवी, आता आमची देवी तर तुळजाभवानी आहे, तर तुमच्या जवळपास तुळजाभवानीचं एखादं मंदिर असेल गावात आसपास तर तिथे जाऊन तुम्ही ओटी भरू शकता. किंवा मूळ स्थानावर जायला जमलं तर मूळ स्थानावर भरा. घरामध्ये देखील आपला कुलदेवीचा टाक असतो, तिथे तुम्ही घरामध्येच तुम्ही तिची ओटी भरू शकता. किंवा ग्रामदैवत असतं, एखाद्या गावात देवीचं मंदिर असतं, तिथे तुम्ही ओटी भरू शकता. या नवरात्रीच्या उत्सवात तुम्हाला देवी आईची ओटी भरायची आहे, एवढंच तुमच्या एवढंच सांगायचं आहे. तर बघा ओटी कशी भरायची. आता तुम्ही जोडीने जर भरलात तर अतिशय उत्तम, म्हणजे दोघांनी मिळून. पण एक मिस्टरांना वेळ नाही, म्हणजे ते येऊ शकत नाहीत वगैरे, तर तुम्ही एकट्या कुलस्त्रीने जरी ओटी देवी आईची भरली तरी चालेल, काही हरकत नाही. पण ज्यावेळी आपण ओटीचं सामान घेतो त्या ओटीच्या सामानाला सगळ्यांनी छानपैकी पाया पडायचा आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे आणि मग देवी आईची ओटी भरायची. आता ज्यावेळी आपण ओटी भरत असतो मान सन्मान करायचा आहे, मग त्या एक जरी त्यातली वस्तू म्हणजे आता ती ओटी विधिवत कसे भरायची बघा, ती देवी आईची ओटी आहे असं एखादी वस्तू राहिलेली आहे मग राहू दे असं नाही, सगळ्या वस्तू त्या ओटीच्या सामानामध्ये पाहिजेत आणि तर तरच ती ओटी आपली भरून पूर्ण होते, लक्षात घ्या. तर आता सगळ्यात पहिले देवी आईची ओटी कोणत्या दिवशी भरायची, तर कोणी भरायची हे सांगितलं, कोणत्या दिवशी भरायचं तर अष्टमीच्या दिवशी आठव्या माळेला किंवा नवव्या माळेला या दोन्ही दिवसांपैकी तुम्ही ओटी भरू शकता. आता कसं असतं की आपण जॉब, काही लोकं जॉबला असतात, काही वर्किंग वुमन असतात, म्हणजे बाहेर कुठेतरी सा रोज जावं लागतं का कामानिमित्त कशासाठी, तर प्रत्येकाला आठव्या दिवशी नवव्या दिवशी जमेलच असं नाही. आता त्या दिवशी त्यांचं जर काही काम निघालं तर त्या दिवशी त्यांना जमेलच असं नाही. पण नवरात्रीच्या नऊ दिवसात तुम्ही कधीही देवी आईची, आता काही जणांनी भरली पण असेल या दोन तीन दिवसात, आता जर तुम्ही नाही अजून भरलात तर तुम्ही आठव्या दिवशी किंवा नवव्या दिवशी अवश्य भरा, कारण नवव्या दिवशी आणि आठव्या दिवशी भरण्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्याच्यामुळे इतर दिवशी पण चालेल, पण आठव्या दिवशी नवव्या दिवशी भरलं तर <clears throat> अतिशय उत्तम. तर अशा प्रकारे हे झालं, कोणी भरावी कधी भरावी हे झालं. आता ओटीच्या सामानामध्ये कोणकोणत्या वस्तू हव्यात, ज्या वस्तू लागतातच लागतातच, तर सगळ्यात पहिले बघा अकरा अलंकार. तर जी आपण ओटी भरत असतो नेहमी आपण काय करतो की फक्त पीस घेतो, म्हणजे खण घेतो, नारळ घेतो, गहू तांदूळ एवढंच घेतो आपण. पण या ओटीमध्ये आपल्याला सगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. आता त्या सगळ्या वस्तू कोणकोणत्या त्या आपण बघूया. सगळ्यात पहिले बघा कुलदेवीचा मान सन्मान हा यथाविधी विधिवतच झाला पाहिजे. तर बघा आता आपण काय रोज रोज हा मान सन्मान करत नाही किंवा रोज करत नाही, तर वर्षातून एकदा तरी आपल्याला असं व्यवस्थित आपल्या कुलदेवीचा मान सन्मान करायचा आहे. तर सगळ्यात पहिले बघा तुम्हाला साडी घ्यायची आहे. आता साडी कशी घ्यायची, तुम्हाला नऊवारीच साडी घ्यायची आहे. बघा सहावारी पण घेऊ शकता, पण शक्यतो नऊवारी साडीमध्ये देवीची नऊ रूपं नऊ तत्व सामावलेली असतात, नऊ रूपांमध्ये ते प्रकट झालेले असते, म्हणून नऊवारी साडी आपल्याला देवीला नऊ तत्व त्यामध्ये असतात, त्याच्यामुळे नऊवारी साडी तुम्हाला घ्यायची आहे. साधी घ्या, पण शक्यतो साधी म्हणजे लई पण साधी घेऊ नका, कारण ती देवीपर्यंत पोहोचत नाही. असं थोडीशी काठपदराची चांगली नऊवारी साडी तुम्हाला घ्यायची आहे. त्याच्यानंतर आणि सगळ्यात महत्त्वाचं, साडीचा कलर हा काळा अजिबात असू नये, डार्क असू नये. शक्यतो लाल, हिरवा किंवा पिवळा, केशरी, गुलाबी असे जे फ्रेश कलर आहेत ते असावेत. जांभळ्यामध्ये पण नको, पण काळा तर अजिबातच नको, पण लाल, पिवळा, केशरी, गुलाबी, हिरवा असं चालेल. तर साडी कटापदराची नऊवारी साडी. त्याच्यानंतर खण म्हणजे चोळी, चोळी पण अशी म्हणजे हिरव्या कलरमध्ये वगैरेच घ्या आणि चांगला चांगलं पाहिजे ते पीस, आपण खण म्हणू. त्याच्यानंतर बांगड्या, हिरव्या बांगड्या त्यामध्ये असल्या पाहिजेत. त्याच्यानंतर मणिमंगळसूत्र. आता बघा, सगळ्यात सगळ्यांना प्रश्न पडला असेल की ताई सोन्याचं घ्यायचं का, मोठं घ्यायचं का, असं जास्त पैसे. बघा, आपल्याला देवीची ओटी भरण्यासाठी सगळं सामान त्या दुकानामध्ये मिळतं, ते सगळं देतात. जर तुमची इच्छाशक्ती असेल तर तुम्ही सोन्याचं पण घेऊ शकता, नसेल तर जे आपल्याला तिथं मिळतं ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर आता मणिमंगळसूत्र, जोडवे, बिरोदे ह्या झाल्या गोष्टी. त्याच्यानंतर गुलाल आणि शेंदूर ही सगळ्यात पहिली मोठी गोष्ट आहे. त्याच्यानंतर हळद कुंकू, हार वेणी म्हणजे गळ्यातला हार म्हणजे फुलांचा आणि वेणी म्हणजे गजरा. त्याच्यानंतर पंचखाद्य. आता पंचखाद्य म्हणजे त्यात पाच वस्तू येतात, खारीक, खडीसाखर, खसखस, खोबरं आणि खवा. ह्या पाच गोष्टी तुम्हाला लागतात पंचखाद्य. त्याच्यानंतर खेळणा आणि पाळणा. त्याच्यानंतर पुरणाचा नैवेद्य. आता तुम्ही पुरणाचा नैवेद्य म्हणजे काय, पुरणपोळी वगैरे जे काही दिवे दिवेसुद्धा तुम्ही करू शकता, पुरणाचे दिवे. आता हे जर तुम्ही म्हणजे कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाणार असाल तर ह्या गोष्टी तुम्हाला सगळ्या न्यायच्या आहेत. त्याच्यानंतर ओटीचं सगळं सामान म्हणजे गहू, खण, सुपारी, पैसा हे सगळं त्यात असतं. पाच फळं न्यायचे आहेत किंवा एक फळ घेतलं तरी चालेल. नारळ, विडा आणि दक्षिणा आणि होमपुडा, जे आपल्याला सगळं हे ओटीचं सामान द्या म्हटलं ना ते सगळं देतात व्यवस्थित. पण काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला घरातून न्याव्या लागतात, जसं की नारळ असेल, विडा, दक्षिणा असेल. विडा हा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, विडा हा न्यावाच लागतो. त्याच्यानंतर आता हे सगळं तुम्ही ज्यावेळी तिथे जाल तिथे हे सगळं त्यांना अर्पण करायचं आहे. तिथे पुजारी असतील, गुरुजी असतील, तिथे त्यांना द्यायचं आहे. कुलदेवीला मा मा म्हणजे प्रार्थना करायची आहे की हे कुलदेवी, तुझा कृपा आशीर्वाद आमच्याकडे, आमच्या कुटुंबावर असावा. ह्या आठ सा नऊ दिवसामध्ये सेवा करताना काही चूक भूल झाली असेल तर माफ कर. या ओटी ओटी मी यथाशक्तीने माझ्या तुझी ओटी भरलेली आहे, ती गोड मानून घे आणि माझ्या मुलावर, माझ्या बाळावर, माझ्या कुटुंबावर, पतीवर, सगळ्यांवर माझ्या तुझा कृपा आशीर्वाद राहू दे राहू दे, माझं कुटुंब सुरक्षित राहू दे. आणि जी काही तुमच्या मनात आहे ते कुलदेवीला बोलायचं आहे, प्रार्थना करायची आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला जर तुम्ही मूळ स्थानावर जर गेला असेल तर तिथं एक दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला करून यायचा आहे. खरंच सांगते, तिथं बसून तुम्ही एक दुर् दुर्गा सप्त ओटी भरल्यानंतर तिथेच ग मंदिराच्या गाभाऱ्यात बसायचं आणि दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तुम्ही करू शकता. तर करावाच, नाहीच जमलं तर सिद्धकुंजिका स्तोत्र तरी ॲटलिस्ट म्हणायचं आहे आणि मग यायचं आहे. आता हे सगळं झाल्यानंतर काही गोष्टी आपल्याला त्या ते रिटर्न देतात. म्हणजे आता काही प्रसाद दिला <clears throat> आपण जो प्रसाद नेलेला असतो, मग जाताना तुम्ही पुरणपोळी वगैरे बनवून नेऊ शकता. तर जे काही त्यांनी रिटर्न देतील ते सगळं तुम्ही वापरायचं आहे. म्हणजे आता समजा स म्हणजे आता हे मूळ स्थानावर गेल्यानंतर तुम्ही द्यायचं आहे. पण आता तुम्ही समजा घरात किंवा ग्रामदैवत असेल जिथे तुम्ही ओटी भरणार आहे तिथे काही वस्तू तुम्हाला परत देतील. मग नारळ असेल किंवा खाण्याच्या काही वस्तू असतील किंवा साडी असेल किंवा काही पण ते जे तुम्हाला देतील, गजरा असेल, ते आता गजरा तर देवीला घालणार आहेत, पण ज्या काही वस्तू ते तुम्हाला परत देतील, आता त्यात काही शृंगाराच्या वस्तू पण तुम्हाला न्यायच्या आहेत, टिकली वगैरे, जर तुम्ही घरातल्या घरात ओटी भरणार असेल तर तुम्ही सांगते. आणि जे तुम्हाला परत मिळेल ते सगळं तुम्ही वापरायचं आहे. प्रसाद ज्यावेळी देतील त्यावेळी तो प्रसाद जो आहे तो तुम्ही तुमच्या घरातल्यांनी मिळूनच खायचा आहे, इतर कोणाला द्यायचा नाही. तर अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. अगदी एवढ्या सा सामान तुम्हाला लागणार आहे. आता ज्यावेळी आपण घरात ओटी भरणार असतो त्यावेळी आपल्याला काय लागतं बघा, तर हेच लागतं, साडी, खण, बांगड्या, सोबतच नारळ, हळद कुंकू, गुलाल, शेंदूर, शृंगाराच्या काही वस्तू, टिकली, पाकीट असेल, जे काही कुं कुंकू असेल, सोबतच तांबूल, म्हणजे जे आई भगवतीला आपल्या कुलदेवीला अतिशय प्रिय आहे, म्हणजे तांबूल म्हणजे पानाचा विडा, जे पानाचं स्टॉल असतो बघा, पानपट्टी म्हणतात त्याला, तिथे ते बनवून देतात. देवी आईसाठी विडा बनवायचा आहे तर ते बनवून देतात आपल्याला. तर तो विडा सगळ्यात महत्त्वाचा आहे. सोबतच गजरा न्यायचा आहे तुम्हाला. आता तिथे ओटी भरल्यानंतर तुम्हाला ते वस्तू परत दिल्यानंतर मी सांगितलं की तुम्ही वापरायच्या. घरात ज्यावेळी आपण देवी आईची ओटी भरतो तर तुम्ही काय करायचं आहे, त्या सगळ्या वस्तू तुम्ही वापरायच्या आहेत. बघा ज्यावेळी आता तुम्हाला जर की नाही देवाच्या मंदिरातून एखादी साडी आली म्हणजे दे त्यांनी परत दिली तर ती अजिबात म्हणजे टाकून द्यायची नाही, किंवा एकदा एक दोनदा तरी चारदा तरी ती तू तुम्हाला नेसायची आहे, कारण त्यामध्ये देवी आईची शक्ती सामावलेली आहे, तत्व सामावलेली आहेत. त्याच्यामुळे ती साडी तुम्ही स्वतः परिधान करायची आहे. ॲटलिस्ट दोन वेळा तीन वेळा तर ती परिधान करायची आहे. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यातील नकारात्मक शक्ती, आपल्यातील नकारात्मक शक्ती, वाईट गुण दूर होतात आणि आपल्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण होते. त्याच्यामुळे ती साडी जी आहे ती स्वतः तुम्ही परिधान करायची आहे, त्या वस्तू तुम्ही वापरायच्या आहेत. घरात ज्यावेळी तुम्ही ओटी भरता ती सगळी म्हणजे जे काही सामान आहे ते सगळं तुम्ही वापरायचं आहे. मग त्यामध्ये जे काही आपण नारळ जर असेल तर नारळ फोडून तुम्ही प्रसाद करून खायचा आहे, साडी तुम्ही वापरायची आहे, बांगड्या तुम्ही घालू शकता, टिकली असेल तर टिकली तुम्ही वापरू शकता, गजरा जर असेल तर गजरा त्या दिवशी देवी आईला घाला, त्याच्यानंतर काढून तुम्हीसुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. तुम्हीसुद्धा एक देवी आईचं रूपच आहात. कुलस्त्री ही घरातली मूल मूळ लक्ष्मी असते, लक्षात घ्या. त्याच्यामुळे <clears throat> असं ओटी भरायचं म्हणजे जास्त काही करायचं, मोठं करायचं असं नसतं. तर अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला ओटी भरायची आहे.
सगळ्यात पहिले ओटी भरत असताना ओटी भरायच्या आधी तुम्ही देवी आईला प्रार्थना करायची आहे की मी यथाविधी माझ्या शक्तीने म्हणजे माझ्या ऐपतीने तुझी ओटी भरत आहे आणि ह्यात जर काही चूक भूल झाली असेल तर क्षमा कर आणि तुझी सेवा करून घे, तुझा कृपा आशीर्वाद आमच्या पाठीवरती राहू दे. आणि अशी ओटी <coughs> तुम्हाला भरायची आहे. <coughs> त्याच्यानंतर आता मी सगळ्यात पहिलं सांगितलं की तुम्ही घरात पण भरू शकता, ग्रामदेवतेच्या ठिकाणी पण तुम्ही भरू शकता, तुमच्या कुलदेवीचं मंदिर तुमच्या गावात आसपास असेल तिथे जाऊन तुम्ही भरू शकता, किंवा या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्हाला जर <clears throat> मूळ पीठावरती देवी आईच्या मूळ पीठावरती तुम्हाला जाय जाणं शक्य झालं तर तिथे पण तुम्ही जाऊन देवी आईची ओटी भरू शकता. त्याच्यासारखं म्हणजे खूप मोठं भाग्याचं काम नाही, लक्षात घ्या. या नऊ दिवसात जर तुम्हाला मूळ पीठावर, आता समजा तुमची तुळजापूरची देवी आहे तर तुळजापूरला जाणं तुम्हाला या नऊ दिवसात शक्य झालं तर नक्की तुम्ही जा आणि देवी आईची ओटी भरा. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. काही कमेंट्स असतील तर नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ.